नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, जर यावर्षीची Police bharti पाहिली तर बहुतेक प्रश्न हे नुकतंच लेटेस्ट जे काही अपडेट आहेत, अपडेटेड प्रश्न आहेत, तर त्यावरच प्रश्न विचारले गेलेले आहेत. जवळपास जून, जुलै आणि आता ऑगस्ट, आता या 3 महिन्याचेच प्रश्न पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. त्यासाठी हे बघा अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. हे सर्व प्रश्न 1 ते 6 ऑगस्ट 2024 या दरम्यानचे असणार आहेत. याचा आपला पाठ आहे 142वा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. प्रश्न दाट आहे, पडण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम खालीलपैकी कोणते ठरले आहे? तर पर्याय ड मन्याची वाडी. तर मन्याची वाडी हे जे काही गाव आहे तर ते महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम ठरलेले आहे. आता मन्याची वाडी कोणत्या जिल्ह्यातील आहे गाव? तर सातारा जिल्ह्यातील गाव आहे ते. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील हे गाव आहे मन्याची वाडी आणि हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम ठरलेले आहे. जर प्रश्न विचारला 24 तास सौर ऊर्जेवर चालणारे, 24 तास सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले गाव कोणते? तर योग्य उत्तर असणार आहे मोढेरा. मोढेरा हे गाव 24 तास सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले गाव आहे. कोणत्या राज्यातील आहे? तर गुजरात या राज्यातील आहे. गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यातील हे गाव आहे, जे देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे पहिले गाव आहे. त्यानंतर जे काही मेहसाणा जिल्हा आहे तर मेहसाणा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध सूर्य मंदिर आहे. बघा सूर्य मंदिर, आपण कोणार्कचा विचार करत नाही तर गुजरातचा विचार करतोय सध्या. तर याच मेहसाणा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध सूर्य मंदिर आहे. कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर पुष्पावती, पुष्पावती नदीच्या काठावर वसलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा माहिती म्हणून आपण 4-5 पहिले घेणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत व अगोदर विचारलेले आहेत. जर विचारलं फुलपाखरांचे गाव कोणते? तर पारपोली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे. बघा पारपोली हे पहिले फुलपाखरांचे गाव आहे. त्यानंतर पहिले पुस्तकांचे गाव विचारलं तर भिलार, पुस्तकांचे गाव भिलार हे सातारा जिल्ह्यातील आहे. पहिले मधाचे गाव विचारलं तर मांघर, मांघर हे सातारा जिल्ह्यातील आहे. जर धुमाळवाडी विचारलं, धुमाळवाडी, तर पहिले फळाचे गाव हे धुमाळवाडी आहे. त्यानंतर पहिले कवितेचे गाव विचारलं तर उभादांडा हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे, सिंधुदुर्ग.
पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, सुवर्ण पदक. तर सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये सुवर्ण पदक जिंकले आणि हे पहिल्यांदाच जिंकले आहे बघा सुवर्ण पदक. ऑलिम्पिकमध्ये नोवाक जोकोविचने आतापर्यंत सुवर्ण पदक कधी जिंकले नव्हते, पहिल्यांदा त्याने जिंकलेले आहे सुवर्ण पदक. आता इथे प्रश्नांमध्येच एक प्रश्न आपला कव्हर होऊन जातो. तर नोवाक जोकोविच हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर सर्बियाचा खेळाडू आहे. सर्बियाचा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस. टेनिस या खेळाशी तो संबंधित आहे. तीन प्रश्न आपण प्रश्नामध्येच कव्हर केलेले आहेत. आता एक्स्ट्रा माहिती पाहूया. ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदाच त्याने मेडल मिळवलेले आहे. त्यानंतर सर्वाधिक ग्रँड स्लॅम किती जिंकलेले आहे? तर 24. सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकलेले बघा 24. कोणाला हरवून सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर स्पेनचा जो काही कार्लोस अल्काराज आहे तर याला हरवून नोवाक जोकोविचने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. कार्लोस अल्काराज कशाचा विजेता होता? तर विम्बल्डन पुरुष एकेरीचा विजेता होता बघा. सलग दुसऱ्यांदा त्याने पुरुष एकेरी विजेता विम्बल्डनमध्ये विजेतेपद पटकावलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यात भारताची ध्वजवाहक कोण असणार आहे? प्रश्न IMP आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय ब, मनु भाकर. तर मनु भाकर ह्या पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या समारोप सोहळ्यात भारताच्या ध्वजवाहक असणार आहेत. भारताच्या ध्वजवाहक. तर मनु भाकर अतिशय चर्चेचे नाव आहे. तर यांनीच आपण यांच्या अगोदर भरपूर माहिती घेतली आहे, त्यासाठी एक्स्ट्रा माहिती आता सध्या घेणार नाही होत. महत्त्वाचे टॉपिक सांगतो आणि पुढे जातो. तर भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवून दिले होते बघा. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतासाठी पहिले पदक जिंकून दिले, म्हणजेच भारताचे खाते मनु भाकर यांनीच उघडले आहे. मनु भाकर यांनी उघडले आहे. आता पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये त्याने कोणते पदक जिंकलेले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. कांस्य पदक किती जिंकले पदक पॅरिस ऑलिम्पिकमध्ये? तर त्यांनी जिंकलेले आहेत दोन पदक जिंकलेले आहेत. चौथा प्रश्न आहे, देशातील पहिले 3D printed school कोणत्या राज्यात बांधण्यात आलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशमध्ये देशातील पहिले 3D printed school हे बांधण्यात आलेले आहे. आता अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहे? तर पेमा खांडू. पेमा खांडू. राजधानी आहे इटानगर.
पाचवा प्रश्न आहे, मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आदिचुंचनगिरी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे किंवा कोठे आहे? तर पर्याय क कर्नाटक. कर्नाटक राज्यामध्ये आहे बघा मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आदिचुंचनगिरी अभयारण्य. कर्नाटकचे सध्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर सिद्धरमय्या हे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बंगळुरू. सहावा प्रश्न आहे, कोणता देश श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड लाओस. तर लाओस हा देश श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरला आहे. सातवा प्रश्न आहे, वायुसेना अभ्यास तरंग शक्ती 2024 चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ तमिळनाडू आणि राजस्थान. तर या दोन राज्यांमध्ये वायुसेना अभ्यास तरंग शक्ती 2024 चे आयोजन हे करण्यात येणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे कितवा भारतीय ठरला आहे? तर प्रश्न जरा चुकीचा झालेला आहे, तर उत्तर आहे पहिला. प्रश्न चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे, ते प्रश्न जरा वेगळा पाहिजे होता. तर प्रश्न असा पाहिजे होता, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे कितवा भारतीय ठरला आहे? तर इथे ऑप्शन पाहिजे होतं पहिला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे ऑप्शन पाहिजे होते, परंतु जरा इथे चुकी झालेली आहे, क्षमा असावी. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे हा पहिला भारतीय ठरला आहे. आता तो कशाशी संबंधित आहे? तर धावपटू म्हणजेच 3000 मीटर स्टीपलचेस या खेळाशी तो संबंधित आहे. कोण? अविनाश साबळे, आपल्या महाराष्ट्रातील आहे बघा, महाराष्ट्रातील. तो फील्ड आणि ट्रॅक ॲथलीट आहे, फील्ड आणि ट्रॅक ॲथलीट आहे, ज्याचा जन्म झाला होता मांडवा बीड, आपल्या बीड जिल्ह्यातील आहे बघा, बीड जिल्ह्यातील, बीडमधील मांडवा या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे.
नववा प्रश्न आहे, वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळणारे काश्मीर हे देशातील कितवे शहर ठरलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, चौथे. तर वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळणारे काश्मीर हे देशातील चौथे शहर ठरलेले आहे, चौथे शहर. आता या अगोदर जे काय तीन आहेत, आता चौथे काश्मीर ठरले, तर जे तीन आहेत ते आपण पाहूया. तर पहिले आहे जयपूर, जे राजस्थानमधील आहे बघा, जयपूर, जयपूर राजस्थानमधील आहे. त्यानंतर दुसरे आहे ममल्लापुरम, तमिळनाडूमध्ये आहे, तमिळनाडू, ममल्लापुरम तमिळनाडू राज्यातील आहे. त्यानंतर तिसरे आहे कर्नाटकमधील म्हैसूर, कर्नाटकमधील म्हैसूर. आणि आता चौथे बनलेले आहे श्रीनगर, काश्मीर हे चौथे बनलेले आहे. दहावा प्रश्न आहे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले? तर पर्याय अ महात्मा गांधीजी. तर परराष्ट्र मंत्री सध्या कोण आहेत भारताचे, इथे प्रश्न एक कव्हर होऊन जातो. तर एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत आणि यांनीच कोणत्या शहरात पुतळ्याचे अनावरण केले आहे महात्मा गांधीजींच्या? तर टोकियो शहरात. आता टोकियो शहर हे कोणत्या देशातील आहे? तर जपान, जपान या देशातील आहे टोकियो शहर. आणि याच शहरात महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. 11वा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने कोणते पदक जिंकले? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, कांस्य पदक. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने कांस्य पदक जिंकलेले आहे, कांस्य पदक. तर खाशाबा जाधव नंतर महाराष्ट्रासाठी यांनीच दुसरे पदक मिळवून दिले, स्वप्नील कुसाळे यांनी, स्वप्नील कुसाळे. खाशाबा जाधव यांनी हेलसिंकी या ठिकाणी कुस्ती या गटामध्ये पदक मिळवले होते आणि त्यानंतर आता महाराष्ट्रासाठी स्वप्नील कुसाळे यांनी पदक जिंकून दिलेले आहे. स्वप्नील कुसाळे यांची देखील आपण माहिती घेतलेली आहे, तरी आपण पुन्हा एकदा घेऊया. तर अगोदर यांची घेऊया खाशाबा जाधव. तर पहिल्यांदा कुस्ती या खेळ प्रकारामध्ये खाशाबा जाधव यांनी 1952 या वर्षी जे काही हेलसिंकी या ठिकाणी पार पडले होते बघा ऑलिम्पिक स्पर्धा, तर त्यावेळी त्यांनी कांस्य पदक जिंकले होते. आणि यांचाच जन्मदिवस महाराष्ट्रात 15 जानेवारीला राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. म्हणजे आताच नुकतंच घोषणा करण्यात आली आहे, आता साजरा करण्यात येणार आहे 15 जानेवारीला राज्य क्रीडा दिवस. आणि आता स्वप्नील कुसाळे हे ऑलिम्पिकमध्ये दुसरे बनलेले आहेत बघा, पदक मिळवून देणार महाराष्ट्रासाठी. त्यांनी 50 मीटर एअर रायफल या प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेले आहे. आता ते कोणत्या जिल्ह्यातील आहे तर कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबवाडी या ठिकाणचे आहेत ते स्वप्नील कुसाळे. 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरला आहे? तर प्रश्न क्रमांक 13चे उत्तर आहे क, अश्विन आगवणे. तर अश्विन आगवणे हे देशातील पहिले अनाथ वकील ठरले आहेत. 13वा प्रश्न आहे, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार 2024 कोणत्या राज्यास जाहीर झाला आहे? तर पर्याय ब, आपल्या महाराष्ट्राला. तर वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार 2024 हा आपल्या महाराष्ट्राला जाहीर झालेला आहे. हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, याला देखील आपण स्टार मार्क करून ठेवा. त्यानंतर सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार हा कोणत्या राज्यास प्रदान करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर देखील आपला महाराष्ट्रच असणार आहे, महाराष्ट्र. 14वा प्रश्न आहे, आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय ड, लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांची नियुक्ती झालेली आहे आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून. 15वा प्रश्न आहे, आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक 2024 लोकसभेत कोणी मांडले आहे? तर पर्याय ड, नित्यानंद राय. तर नित्यानंद राय यांनी आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक 2024 हे लोकसभेत मांडलेले आहे. तर लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष ओम बिर्ला. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, SC आणि ST. तर SC आणि ST जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तर सध्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर DY Chandrachud. DY Chandrachud आहेत सध्या मुख्य सरन्यायाधीश. किती आहेत? तर 50वे आहेत, 50वे.
17वा प्रश्न आहे, लडाखमधील शिंकुनला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. लडाख आता कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आले आहे? तर लडाख, सॉरी राज्य नाही म्हणता येईल, केंद्रशासित प्रदेश. तर लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये शिंकुनला बोगद्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आता याची लांबी किती आहे? तर 4.8 किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. पुढचा 18वा प्रश्न आहे, मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, झारखंड. तर झारखंड या राज्याने मुख्यमंत्री मैया सन्मान योजना ही सुरू केलेली आहे. आता मुख्यमंत्री कोण बनलेले आहे झारखंडचे पुन्हा एकदा? तर हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे पुन्हा एकदा झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री बनले आहेत. मध्ये चंपाई सोरेन हे बनलेले होते, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा हेमंत सोरेन हे मुख्यमंत्री बनलेले आहेत. राजधानी आहे रांची. महाराष्ट्रामध्ये कोणती योजना नुकतंच सुरू झालेली आहे? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. लाडली बहना योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर मध्य प्रदेश. 19वा प्रश्न आहे, भारत सरकारने किती नवीन नॅशनल हाय स्पीड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ब 8. भारत सरकारने 8 नवीन नॅशनल हाय स्पीड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन करण्यात येणार आहे? तर पर्याय क चीन. तर पहिल्यांदाच थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट हा चीन या देशात स्थापन करण्यात येणार आहे. पुढचा 21वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न IMP आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर टाइम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस यादीत भारताच्या किती स्थळाचा समावेश आहे? तर यामध्ये भारताच्या दोन स्थळांचा समावेश आहे. तर ते स्थळ कोणते? तर हैदराबादमधील मनम चॉकलेट आणि दुसरे आहे हिमाचल प्रदेशातील नार रेस्टॉरंट. हिमाचल प्रदेशातील नार रेस्टॉरंट आणि हैदराबादमधील मनम चॉकलेट या दोन स्थळांचा समावेश टाइम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस या यादीमध्ये समावेश केला गेला आहे. 22वा प्रश्न आहे, भारतीय विमान विधेयक 2024 लोकसभेत कोणी मांडले? तर पर्याय क के राम मोहन नायडू. के राम मोहन नायडू यांनी मांडलेले आहे बघा भारतीय विमान विधेयक 2024 लोकसभेमध्ये.
23वा प्रश्न आहे, माको हायपरसॉनिक मल्टी मिशन माको क्षेपणास्त्र कोणी विकसित केलेले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ, अमेरिका या देशाने ते विकसित केलेले आहे. पुढचा 24वा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांना कोणत्या रोगावरील संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड, मधुमेह. तर मधुमेह या रोगावरील संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवनगौरव पुरस्काराने डॉक्टर जितेंद्र सिंह यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. 25वा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरताच कोणत्या कुस्तीपटूने निवृत्ती जाहीर केली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, विनेश फोगाट. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 किलो वजनी गटात, बघा 50 किलोग्रॅम, 50 किलोग्रॅम वजनी गटामध्ये त्यांचे फक्त 100 ग्रॅम वजन एक्स्ट्रा आले, म्हणजेच 100 ग्रॅम वजन हे जास्त आले आणि त्यासाठी त्यांना 50 किलो वजनी गटातून अपात्र ठरविण्यात आले आणि ते ठरताच विनेश फोगाट यांनी बघा कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. आता त्यांना कोणत्याही प्रकारचे पदक वगैरे मिळणार नाही, ते पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र ठरलेले आहेत, म्हणजे त्यांना बाद करण्यात आलेले आहे. तर किती किलो वजनी गटातून ते अपात्र ठरलेले आहेत? तर 50 किलो वजनी गटातून ते अपात्र ठरलेले आहेत. किती ग्रॅम वजन जास्त आले? तर 100 ग्रॅम फक्त. 26वा प्रश्न आहे, सीमा सुरक्षा दलाचा अतिरिक्त कारभार कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे किंवा कोणाकडे देण्यात आलेला आहे? तर पर्याय क, दलजीत सिंह चौधरी यांच्याकडे देण्यात आलेला आहे सीमा सुरक्षा दलचा अतिरिक्त कारभार. रजनी सेठ MPSCचे सध्याचे अध्यक्ष आहेत, MPSCचे. Sadanand Date NIA प्रमुख आहेत, NIA. Anish Dayal Singh CRPF प्रमुख आहेत, CRPF. 27वा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित केले जाणार आहे? तर पर्याय क, नवी दिल्ली या ठिकाणी. तर नवी दिल्ली या ठिकाणी 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025 यावर्षी होणार आहे. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या ठिकाणी. जवळपास 7 दशकांनी म्हणजेच 70 वर्षांनी नवी दिल्ली या ठिकाणी ते होणार आहे. 97 पार पडले होते अमळनेर या ठिकाणी 97, त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. 96 पार पडले होते वर्धा या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि 95 पार पडले होते उदगीर लातूर या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते भारत सासने.
पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेच्या नोहा लायल्सने पुरुषांच्या 100 मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले? तर योग्य उत्तर पर्याय अ, सुवर्ण पदक. अमेरिकेच्या नोहा लायल्सने पुरुषांच्या 100 मीटर शर्यतीत सुवर्ण पदक जिंकलेले आहे, सुवर्ण पदक. पुढचा 29वा प्रश्न आहे, बिमस्टेक बिझनेस समिट 2024 कोठे आयोजित करण्यात येत आहे? तर पर्याय ड, भारत. आपल्या भारतामध्ये पहिल्यांदाच बिमस्टेक बिझनेस समिट 2024 ही आयोजित करण्यात येत आहे. तिसावा प्रश्न आहे, Companion Order of the Fiji या पुरस्काराने नुकतंच कोणास सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर पर्याय क, आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. कितव्या आहेत? तर 15व्या आहेत, 15व्या. आणि यांनाच Companion Order of the Fiji, Fiji देशाच्या सर्वोच्च सन्मानाने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. या अगोदर 2023ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले होते. 2023ला नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले होते आणि आता 2024ला भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तसेच मॉरिशस देशाच्या ज्या काही स्वातंत्र्यदिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आमंत्रित होते? तर द्रौपदी मुर्मू हे आमंत्रित होत्या आणि त्यावेळी त्यांना मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. 31वा प्रश्न आहे, हिरोशिमा दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पर्याय ड, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिन हा साजरा करण्यात येतो. 32वा प्रश्न आहे, भारत अमेरिका अंतराळ मिशन ॲक्झिओम 4साठी कोणत्या भारतीय अंतराळवीराची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड, कॅप्टन शुभांशु शुक्ला यांची भारत अमेरिका अंतराळ मिशन ॲक्झिओम 4साठी भारतीय अंतराळवीराची निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 32 महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेले आहेत. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.